नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे गुरुवार आणि आजची तारीख आहे तारीख आहे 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 एक मिनिट, आपण स्क्रीनवरती बघूयात. आजची तारीख आहे मार्च एकवीस दोन हजार चोवीस आणि आपण आज चांदवडवरून आलेलो आहोत मालेगावला. आज पाटील साहेबांची क्रेटा गाडी आहे आणि इकडे आपण दुकान दाखवायचा प्रयत्न करू. महाराष्ट्र मसाले म्हणून एक दुकान आहे, तिकडे आपण आता आलेलो आहोत मसाले घेण्यासाठी. आणि आता हे मसाले घेतल्यानंतर हे मसाले कांडप करण्यासाठी काकाजी मसाले या ठिकाणी जायचं आहे. तर आज दिवसभरात काय करतं बघूयात. शक्य झालं तर त्यांनी सहकार्य केलं तर मसाल्याचा पण थोडासा शूट घेऊ आपण, त्याच्या किमती जाणून घेऊ किंवा मग काकाजी मसाल्यांकडे काय प्रक्रिया होते ते पण बघूया. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा. मी तुम्हाला बाहेरनं गाडी दाखवतो, मसालाचं दुकान पण दाखवतो. तर चला भेटूयात. तर हे आहे महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी. इकडे सर्व प्रकारचे मसाले, कच्चे मसाले मिळतात आणि ही आहे क्रेटा जी आपण आज घेऊन आलेलो आहोत. तसं मालेगावमध्ये एक सहा सात म मोठे मोठे दुकान आहे जिकडे तुम्हाला कच्चा मसाला मिळतो आणि मग तुम्ही तुमच्या आवडीने मसाल्याचे पदार्थ विकत घ्यायचे आणि त्यानंतर कांडप करण्यासाठी काकाजी मसाले असं एक प्रसिद्ध ठिकाण आहे, तर तिकडे तुम्ही जाऊ शकता. प्रचंड ऊन आहे मालेगावमध्ये, जवळपास पस्तीस डिग्री तापमान आहे. नाशिकला ह्याच वेळेला अठ्ठावीस अंश सेल्सिअस असतं आणि जवळपास दुपारचा एक वाजत आलेला आहे. आपण बघूया घड्याळ, बारा वाजून त्रेपन्न मिनटं. मालेगावचं थर्टी फाय डिग्री आहे आणि नाशिकचं त्यावेळेला असतं जवळपास अठ्ठावीस. आता काकाजी मसालेकडे आपण गाडी पार्क केली, तिकडे दोन तास लागणार आहे कांडपला. तर आमचा नातेवाईक, माझा मित्र ऋषिकेश पगार उर्फ दादू, दादूला कॉल केला, आपल्याला जेवायला जायचं आहे. दादू बाईक घेऊन आला मला काकाजी मसालेला घ्यायला. तिकडनं मग आम्ही हॉटेल प्रिन्सला आलो. दादू आणि माझं रिलेशन एकदम ॲज अ फ्रेंड आहे आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी पोटभर जेवण केलं. त्यानंतर मग दादूने सांगितलं की जर तिकडे वेळ लागणार असेल तर आपण थोडं मार्केटमध्ये फिरून येऊया. रमजानचा महिना चालू आहे आणि तुम्हाला काही आवडलंच तर बऱ्यापैकी स्वस्त मिळतं, तुम्ही ते घ्या. मस्त आमच्या दोघांच्या गप्पा झाल्या, कधी आले होते, काय काम आहे, सगळ्या चर्चा झाल्या. दादूचं एअरटेलचं एक्स्ट्रीम फायबर बसवण्याचं काम चालतं आणि आमच्या घरी पण जे एक्स एक्स्ट्रीम फायबर लावलेलं आहे ते दादूचीच पुण्याई आहे. तसं खूप छान छान अशा गप्पा झाल्या. हॉटेलमध्ये पण फॅन चालू आहे तरी गरम होत होतं. फायनली जेवण केल्यावर मग आम्ही किदवाई रोडकडे निघालो आणि दादू तिथलाच असल्यामुळे दादूला सगळं माहिती आहे.
आणि हे ऊन काही जास्त सहन होत नव्हतं आपल्याला, टोपी आपण आणलेली नव्हती. तसं दादूबरोबर मस्त मालेगाव शहराचा फेरफटका मारला.
जुने मोबाईल पण आहे त्याच्याकडे.
तुम्हाला जे हवं ते सेकंड हँडमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण मालेगाव आणि त्यातल्या त्यात किदवाई रोड. अशा पद्धतीने दादूबरोबर मस्तपैकी फिरलो. या सगळ्या गडबडमध्ये काकाजी मसाले जे आहेत तिकडचं शूटिंग घ्यायचं माझ्याकडनं राहून गेलं. नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा फायनल शूटिंग घेऊ आपण. त्यानंतर मग आम्ही जय बजरंग म्हणून एक दुकान आहे तिकडे मस्तपैकी दोन दोन उसाचे रस घेतले. दादूने मला गाडीपाशी सोडलं. गाडी मस्त सावलीमध्ये लावलेली होती. तर इथलं काम आवरलेलं आहे मालेगावचं. आता आम्ही चांदवडकडे निघालो आहोत. रस्त्याने पुन्हा सौंदाण्यापाशी उसाच्या रसाचा योग आला, छानपैकी रस घेतला. तर फायनली आम्ही चांदवडला पोचलो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.